रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. खालप येथे प्रभू श्रीराम जन्मोत्सव व भव्य कार्यक्रम होणार आहे. 6 एप्रिल ते 8 एप्रिल 2025 रोजी रोज त्रिदिनी रामलीला. 6 एप्रिल सकाळी 9 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत भजन व प्रभू श्रीराम जन्म. दुपारी 12 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत भव्य महाप्रसाद. दुपारी 4 वाजेपासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत भव्य प्रभू श्रीरामाची अश्वरथ मिरवणूक व 7 वाजता आरती, नंतर कार्यक्रमाची सांगता होईल. तरी समस्त खालप गावातील गुरुजनांनी, मायबापांनी, बंधू भगिनींनी व मित्रपरिवाराने, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी प्रभू श्रीराम नवमीच्या दिवशी हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. मिरवणुकीसाठी दुपारी 4 वाजता समस्त गावकरी मंडळींनी व माता भगिनींनी, ज्यांना शक्य असेल त्या माता भगिनींनी सोबत आरतीचे ताट आणावे ही नम्र विनंती. तसेच कृपा आशीर्वाद सीतारामदासजी महाराज खालप, ब्रह्मलीन महंत कमलदासजी महाराज, ब्रह्मलीन महंत श्यामदासजी महाराज, कैलासवासी शिवराम विठोबा सूर्यवंशी, कैलासवासी हरिगणपत सूर्यवंशी, कैलासवासी गणपतरामजी सूर्यवंशी, कैलासवासी दावल बाबाजी दावल सूर्यवंशी, कैलासवासी लक्ष्मण रामजी सूर्यवंशी या 5 व्यक्तींनी सन 1927मध्ये आपल्या खालप गावात श्रीरामलीला सुरुवात केली. मरावे परिकीर्तिरूपी उरावे या युक्तीप्रमाणे यांच्या कृपा आशीर्वादाने खालील श्रीराम भक्तांनी श्रीरामलीला कायम सुरू ठेवली. कैलासवासी अर्जुन रामजी सूर्यवंशी, कैलासवासी कारभारी तुकाराम सूर्यवंशी, कैलासवासी पुंजाराम बाबाजी सूर्यवंशी, कैलासवासी देवमन पर्वत सूर्यवंशी, कैलासवासी बाबाजी तुकाराम सूर्यवंशी, कैलासवासी मुरलीधर लक्ष्मण सूर्यवंशी, कैलासवासी बाजीराव वेडू सूर्यवंशी, कैलासवासी रामदास केदार सोनवणे, कैलासवासी दामू पांडुरंग सूर्यवंशी, कैलासवासी भास्कर गंगाधर जोशी, कैलासवासी माधवराव हरिशेठ जाधव, कैलासवासी रामदास आनंदा सूर्यवंशी, कैलासवासी दत्तू आनंदा सूर्यवंशी, कैलासवासी पोपट तुळशीराम सूर्यवंशी, कैलासवासी विश्वनाथ आत्माराम जाधव, कैलासवासी नानाजी पांडुरंग सूर्यवंशी, कैलासवासी राजाराम उका सूर्यवंशी, कैलासवासी दौलत मोतीराम बोरसे, कैलासवासी दादाजी शंकर सूर्यवंशी, कैलासवासी प्रल्हाद भिका सूर्यवंशी, कैलासवासी केदा हरी सूर्यवंशी, कैलासवासी सोमनाथ हरी जाधव, कैलासवासी श्रावण देवमन काकुळते, कैलासवासी चिंदा नामदेव सूर्यवंशी, कैलासवासी कृष्णा बिला सूर्यवंशी, कैलासवासी आनंदा मंजे सूर्यवंशी, कैलासवासी नागू तुकाराम देवरे. आयोजक प्रभू श्री राम ग्रुप व समस्त ग्रामस्थ खालप. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
माझ्या व माझ्या जानकीचा काही एक दोष नाही आहे. अरे मिथिला नगरीच्या राजा जनका, तुला माहित नाही का माझ्या शिवधनुष्य किती खोलाचे होते? अरे माझ्या शिवधनुष्य म्हणाले तो आत्ताच्या आता या राजदरबारातून बाहेर निघावा. ज्याला माझ्या शिवाजीच्या शिवधनुष्य तोडले, त्याच्या नावातून मला आत्ताची आता सांग म्हणजे मी त्याचा समाचार आत्ताच्या आता आणि येथेच घेतो.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.